संभाजीनगरला. तिकडे आहे लग्न मावशीच्या मुलीचं आणि प्लस मामाचं सुद्धा आम्हाला घर बघायचं आहे. त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे. ते मी गेले नव्हते, राज गेले होते, तर ते सांगत होते खूप छान आहे. तिथे घर सुद्धा आपण बघूया आणि मी तुम्हाला घर सुद्धा दाखवते आणि लग्न पण दाखवते. आणि आम्हाला आता आहे गाडी साडेआठ वाजता, तर आपण भेटूया थोड्याच वेळात दादरला डायरेक्ट. चला. तर शिवानी आहे, सिद्धांत आहे, सांची आहे आणि सिमरन आम्हाला डायरेक्ट कल्याण स्टेशनवर भेटणार आहे. ती तिकडनंच डायरेक्ट येणार आहे, तर आपण तिला डायरेक्ट जॉईन करू कल्याण स्टेशनला. चला, दादरला आता आम्ही जस्ट पोचलेले आहे. मला जमलं नाही ट्रेनमध्ये, सिद्धांतला सुद्धा. हे बघा दोघं कसं चलायला लागलं बिंदास.
हा, आता दादरला पोहोचलेलो आहे आम्ही. आता शेतात येणार आहे. हे,
आता कुठेतरी थांबून आम्ही.
काहीतरी नाश्ता बिष्टा करतो आता. सकाळी असंच उठून आलो, चहा घेतलाय फक्त आणि आता कसं तरी व्हायला तर काहीतरी खातो.
हा,
साडेआठ.
तर गाईज आम्ही आता आलेले आहे ट्रेन मध्ये. आम्हाला भेटलेली आहे इकडनं ट्रेन. तर बघा सांची बघा त्याच्या सीटवर एक ओढणी टाकून झोपून गेली आहे. आणि सिद्धांत दाखवते मी तुम्हाला. हा बघा सिद्धांत. काय दादा काय बोलतो, झोपतोय? झोप. दादा पण झोपलेला आहे. सांची बघा, मस्त ट्रेन आहे, जनशताब्दी छान आहे, आवडली आम्हाला. दादा आवडली ट्रेन? आवडली ना? हा झोप तिथे.
बघा गाईज, आम्हाला खाली सीट भेटलेली एकदम.
तर आता आम्हाला सिमरन येणार आहे थोड्याच वेळात. या मी परत सिमरन येणार आहे थोड्याच वेळात, आम्हाला भेटणार आहे. तर काय बोलत, डोंबिवली गेलं का? बसा तिकडे. आता डोंबिवली स्टेशन गेलेलं आहे. आता सिमरन कल्याण स्टेशनवर येऊन आमची वाट बघत आहे. तर आता आम्ही तिला एक स्टेशन आलं की तिला बोलवते मी. स्टेशन आलं की ती पण लगेच येणार आहे. मग आपण डायरेक्ट जॉईन होऊन मग तुम्हाला भेटूया आम्ही. आणि आम्ही खूप मजा करणार आहे. पूर्ण ब्लॉग तुम्ही एंड पर्यंत बघा, खूप मजा येणार आहे. घरी गेल्यानंतर, कारण की आमचे जेवढे म्हणजे सर्व परिवार आहेत ते पुढे गेलेले आहेत, फक्त आम्हीच आज लास्ट तारीख आहे. अजून आम्ही एक फॅमिली आमची वाचलेले, बाकी सर्वजण आमचे गेलेले आहेत. आम्ही थोडा लेट झाला, त्याच्यामुळे तिकीट न भेटल्यामुळे आम्हाला टाइम नाही भेटला.
आणि बघा आमची सांची आणि सिद्धांत, सिद्धांतने उलट्या केल्या होत्या, आता झोपला आहे. आता.
तर आता कल्याण स्टेशन आलेलं आहे. कुठे सिमरन? ती आली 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 आली. कुठे ती? आले आले. कोण आले सोडायला काय माहिती तिला. मी बघून येते कोण आले.
बघा सिमरन आता जस्ट आलेली आहे. सांचीला आणलेली कॅडबरी आणि सिद्धांतला पण का ग? दाखव सांची. वाव, मोठी मोठी आणली कॅडबरी, मस्त.
जांभूळ आहेत, आम्ही आताच घेतले.
आम्ही मेहंदी काढून आलो नव्हतो म्हणून आता चालू आहे आमची मेहंदी काढणं बघा ट्रेन मध्ये. सांची खाते जांभूळ ना सांची, मला पण काढशील ना शिवानी? मला पण काढ हा.
तिथे नको फेकू शंभर, दिसायलाच सध्या ते जांभूळ बिया.
जे येईल ते सांची ट्रेन मध्ये घ्यायला लावते, जे येईल ते. हा बघा सिद्धांत बघा माझा, हा उठलाच नाहीये, याला जमतच नाही ट्रेन मध्ये. तर जाईपर्यंत संध्याकाळ होणार आहे, सात किती वाजले, आता वाजलेले आहे तीन.
हा, माझी बहीण आहे, रक्ष रक्षण आहे.
तोपर्यंत मेहंदी पण सुकेल आणि कलर पहिले, कारण की लग्नाला गेल्यावर मेहंदी तर काढायलाच लागते आणि लग्नाच्या घरी गेल्यावर टाइम खूप होईल, उशीर होईल, त्याच्यामुळे आम्ही ट्रेन मध्येच काढतो.
वाईट आता त्यानेच काढून तिला जा बोलायला लागला, जाऊ द्या, आम्हाला जरा शांत वाटेल. पाय पण काय काय डबा बिबा बनवून जावं लागतं.
थोडं हसत खेळत
तर हे मित्रांनो बघा, सांची, मी आणि सिद्धांत. सिद्धांत झोपे तुला बघा, सिद्धांत काय झोपलाय. सिद्धांत दादा हे बघा, आल्यापासून झोपलेला आहे. विरारपासून पण दादरपर्यंत झोपलेला होता ट्रेनमध्ये, लोकलमध्ये, आणि आता इथे पण ट्रेनमध्ये झोपलेला आहे बघा. आणि सांची टेन्शन, सांची मस्त फोन खोलते, फोन खेळते. काय सांची फोन बघायला बघा, एक फोन बघा. आणि ट्रेनमध्ये जो कोणी व्यक्ती काय विकायला नाही त्याला जाऊ देत नाही, सर्व काही वस्तू तिला पाहिजे. काय आता कनेक्ट झालं नाही तर चला आता आपण संभाजीनगरला पोहोचल्यावर भेटूया.
जेवण नाही झालं.
पण आपल्याला
तर गाईस आता आम्ही औरंगाबाद स्टेशन संभाजीनगर, संभाजीनगर ना,
संभाजीनगर
औरंगाबाद स्टेशन छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही आता पोहोचलेले आहे. आता आम्ही जात आहे थोडंच वेळात घरी, काहीतरी नाश्ता करूया.
हे बघा, आम्ही आज औरंगाबाद स्टेशनला आलो, औरंगाबाद स्टेशनला उतरलोय.
बोलते काय बोलते
आणि गाईस, हे पाही नवीन नवरी आहे. ही पाही नवीन नवरी.
बोल बोल, आम्ही कट करून टाकतो.
हे बघा, आम्ही संभाजीनगरला आलो.
तुला बोलू द्यायचं, आम्ही नंतर कट करू. तर गाईज आजच आम्ही आता संभाजीनगरला पोहोचलेलो आहेत. आता वाजला ये लेट. किती वाजता आम्ही सकाळी घरून साडेआठच्या गाडीने निघालेलो होतो. आता आम्हाला डायरेक्ट साडेसहा वाजलेले आहेत. आपलं बोईसर ते दादर येणंच खूप कठीण आहे. त्याच्यानंतर दादरवरून आम्ही इथे आलो तर एवढं काय वाटलं नाही. चांगली ट्रेन होती आणि मस्त एन्जॉय करत आलो आहे. आता आम्ही चाललो आहे डायरेक्ट हळदीला. आता बघू किती लेट होतो. सगळ्यात लेट तर आम्ही पोहोचणार, म्हणून जास्त मेकअप नाही करणार. आज साधाच मेकअप राहील, बाकीचा करू मग उद्या डायरेक्ट लग्नाला.
तर सगळे पोहोचलेले आहेत. आता आम्ही चाललो, आमचा परिवार, वहिनी बिहिणी सगळे गेलेले आहेत पुढं, वहिनी.
सर्व पोहोचलेले आहेत आमचे, म्हणजे जेवढे फॅमिली परिवार हा सगळे गेलेले आहेत. लास्टला आम्हीच राहिलेले आहेत. तर आता आम्ही निघतो, चला. तर गाईज आता आम्ही घरी आलेले आहेत. आम्ही म्हणजे रात्री किती वाजता आलो आपण?
बरोबर बरोबर बरोबर.
रात्री आम्ही दहा वा दहा वाजले म्हणजे आम्हाला घरी येता येता. तर आम्ही मग हळदीला काल गेलो नाही, कारण की थोडा पाऊस पण चालू होता आणि मुलं सांची आणि सिद्धांत खूप थकले होते. तर जसे आम्ही घरी आलो तसे डायरेक्ट झोपूनच गेलो.
ऐक नव्हतं काहीच.
तर आज आहे लग्न, तर आज आम्हाला आता पटा लवकर लवकर आंघोळी करून तयारी करून लग्नाला जायचं आहे. आणि आहे मामाचं घर.
आधी नवीन नवरी उठतच नाही काहीच.
तर आताच आमचा चाय पिऊन झालेला आहे आणि नाश्ता होता. तर आता आमचा चाय झालेला आहे. चाय सर्वांचा झालाय पिऊन, काही जण राहिलेत. आता पोह्याचं चालू आहे, पोहे.
बस बस पिलू, पोहे करायचं आपल्याला आता.
तर आता आम्ही मस्त
देऊ का त्याला?
हम्म पोहे.
पोहे वगैरे खाऊन मग आम्हाला करायच्या तयाऱ्या लग्नाच्या, घर निघायचं लग्नात. आता काय माहिती पाऊस येतो का कसा वाटत आहे.
आ?
बघा वातावरण पूर्ण पावसासारखं झालेलं आहे. एक एक ग्लास चांगलं आता नवीन आणले ना,
पाणी कसं? पाय तू तू पाय ना.
मग नवीन आणले नाही ना, चांगलं. नाश्ता करून आम्हाला जायचंय लग्नामध्ये. बाराचा टाइम दिलेला आहे. आता आम्ही आज इकडे सकाळी साडेसातलाच उठलेलो होतो लवकर. मला वाटतं जास्त टाइम झाला, बघते उठून तर साडेसातच वाजलेले. सगळे अलग अलग ठिकाणी थांबलेले आहेत. आम्ही इथे मामाच्या घरी आलेले आहेत.
पाणी पाणी पाणी.
सांची बघा पाणी पिते. आणि सांचीनी ट्रेनमध्ये इकडे तिकडे सांचीची काहीच म्हणजे काही तकलीफ नाही, ती थोडं पण परेशान केलं नाही. पण सिद्धांतने ना एवढं परेशान केलं ना, आता त्याचे जायचं टेन्शन झालं. तर बोलतोय की मम्मी आता आपण जायचं नाही, इकडेच राहूया म्हणून. तर एवढं टेन्शन झालं म्हणजे घरी जायचं. बघू आता काय होतं काय नाही.
ते पण बोला काय तुम्हाला एवढं नाही बोलताय. तर गाईज ब्लॉग आमचे दोन तीन येणार आहेत, कंटिन्यू बघत राहा. आम्ही जाणार आहोत बीबी का मकबरा बघायला. त्याच्यानंतर इथे पैठणमध्ये आम्ही आलेलो आहे.
जायकवाडी प्रकल्प,
तर तिकडे जायकवाडी, जायकवाडी का गायकवाडी,
जायकवाडी
जायकवाडी प्रकल्प म्हणजे मोठं, खूप मोठं धरण आहे, ते सुद्धा आम्हाला आज बघायला जायचं आहे. ते संध्याकाळी चालू होतं. जसं लग्न संपलं, लग्न सं कधी पोरगी दर्जा लावला तुझा दर्जा,
घे.
जसं लग्नाचा कार्यक्रम संपला की आम्ही संध्याकाळी लगेच धरण बघायला निघणार आहेत, मुलांना दाखवायचं आहे. त्याच्यानंतर आम्ही उद्या निघणार आहोत बीबी का मकबरा बघायला औरंगाबादला, संभाजीनगरला. बघू आम्ही काय काय ठिकाणी फिरणार आहे. आमचं रिटर्नचं तिकीटसुद्धा आहे, तर त्याला अजून टाईम आहे, त्याच्यामुळे आपण इकडे तिकडे ॲडजस्ट करूया, इकडे फिरूया. बंद करा. झाले आहेत रेडी पोहे होत आहेत, म्हणजे सर्वांना देते मी नेऊन पोहे. मुलांनी नाश्ता केला तर म्हणजे टेन्शन नाही राहत. म्हणजे का आता आपण जेवण काय लग्नामध्येच करूया. कालपासून आम्ही गेलेलो नाही आहेत, तर आज जरा लवकरच जायला लागेल मला वाटते. काय बोलत नाही
तर आज आम्ही आमच्या मामीच्या घरी आलो. अजून लग्नात जायचं आहे, आता नाश्ता करतो आणि थोड्या टायमाने जातो. आमच्या रामनगर बांधे आहे, एकदम भारी.
तर आता बघा माझं झालेलं आहे. सिमरन आता उठली आहे.
एखादीची उठले मी, आता उठली काय?
ठीक आहे, कधीची उठली आहे बस. आता तिने बनवलाय चाय. एवढं ह्याच्यात का बनवलं सिमरन?
ते पकड पकडता येणार नाही तिथे टेकता येणार.
पडेल बघ का चाय नाही तर बापरे. अरे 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 अरे
चुप ना तू, चुप ना तू. नजर लागली माझ्या.
नाही का, आम्ही चाय पिलाय. शिवानीला आणि तुला आहे का? मी पोहे पण खाल्लं, मग मला पाणी पण पिले. तर चला गाईज, भेटूया आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये लग्नाच्या, लवकरच येईल. चला चांगलं बनवून का पोहे?